अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा विषय आपल्या व्हिडिओचा अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय माहितीपूर्वक असा आहे, कारण की खूप लोकांना माहिती नसेल किंवा खूप लोक नवीन स्वामींच्या मार्गात आले आहेत, नवीन पद्धतीने स्वामींची सेवा करत आहेत आणि खूप लोकांना असा प्रश्न पडतो की हां, मला सुद्धा स्वामींचा खरा स्वामी भक्त व्हायचा आहे, खरंच मला स्वामींची खरंच निस्सीमपणे स्वामींची सेवेकरी व्हायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे, पण त्यासाठी कोणते गुण आपल्यामध्ये असायला हवेत आणि दैनंदिन जीवनात आपण आपलं जे वागणूक आहे, जी काही आपलं कुळाचार असेल किंवा आपली जी काही पद्धत आहे स्वामींच्या बाबतीत वागणे असेल, बोलणे असेल किंवा कुठली गोष्ट असेल ती कशी असायला हवी की जेणेकरून आपण सुद्धा चोळाप्पा महाराजांसारखे किंवा बाळाप्पांसारखे आपण सुद्धा स्वामी महाराजांचे एक खरे स्वामींचे भक्त होऊ शकू, एक सेवेकरी होऊ शकू. तर नक्कीच आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नक्कीच शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, खरा स्वामी भक्त, तसे तर सगळे स्वामींचे भक्त हे खरेच असतात, कोणीही खोटं नसतं. कारण की एखादा म्हणजे स्वामींचा मार्ग सुचणे, स्वामींच्या मार्गात येणे, आपण स्वामींची सेवा करायला पाहिजे, स्वामींच्या मठात जायला पाहिजे, स्वामींची आरती करायला पाहिजे, या सगळ्या किंवा पारायण जे काही उपाय असेल किंवा जे काही सेवा असेल त्या करायला पाहिजे, हे सुद्धा आपल्याला सुचणं हे सुद्धा एक स्वामींची कृपाच आपल्यावरती असते. कारण की तुम्ही बघा, एवढ्या कोटीची जनता आहे, त्या प्रत्येकांच्याच मनामध्ये, त्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये, डोक्यामध्ये हा विचार येईलच की आपण स्वामींची भक्ती करायलाच पाहिजे किंवा स्वामींच्या मार्गात जायला पाहिजे, हे त्यांना सुचेलच असं नाही. ज्यांचे खरंच कुठेतरी काहीतरी स्वामींचे एक ऋणानुबंध आहेत पूर्वाजन्मीचे, त्यांच्याच नशिबामध्ये स्वामींची भक्ती आणि स्वामींची सेवा ही येत असते, स्वामींचा मार्ग हा येत असतो आणि त्यांच्या अंतःकरणातून एक हाक अशी येते की नाही, आता मला स्वामींच्या मार्गात जायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींची प्रचिती अनुभव मला सुद्धा अनुभवायची आहे, असं त्या व्यक्तींना ज्यावेळेस वाटतं तो खरा स्वामी भक्त, मी खरं सांगेल. तर आता तुम्हाला सुरुवातीला वाटेल की आम्ही सुद्धा स्वामी म्हणजे नित्य सेवा करणे हे तर स्वामी भक्ताचं एक काम आहेच, ती करायलाच पाहिजे. 11 माळी जप, श्री स्वामीचे 3 अध्याय रोज वाचणे, 1 माळ गायत्री मंत्र, 1 माळ नवार्ण मंत्र आणि पंचमहायज्ञ आपल्या घरामध्ये रोजच्या रोज झालाच पाहिजे, 5 कामे. त्याचबरोबर कुलाचार जो असतो, कुळाचार असतो, जो आपला वर्षातून एकदा कुलदेवी कुलदेवतांचा, पितरांची आपली जी काही सेवा असते त्या सेवा सुद्धा व्यवस्थितपणे पार पडला तर आयुष्यात कुठलेच प्रश्न तुम्हाला पडणार नाही, एवढं तुम्हाला सांगते. ह्या सेवा आपल्याला एका खऱ्या स्वामी भक्ताला या रोज सेवा खंड न पडता करायलाच पाहिजे, मी खरं सांगते. तरच तो खरा एक म्हणजे एक जो गुण आहे तो इथून सुरुवात होते. म्हणजे स्वामींचा जर खरा सेवेकरी ओळखायचा असेल तो तर हाच 11 माळी जप, स्वामीचे 3 अध्याय, 1 माळ गायत्री मंत्र, 1 माळ नवार्ण मंत्र, कुलदेवी कुलदेवतांचा कुळाचार, पितरांची सेवा, पंचमहायज्ञ रोज आणि सणावारानुसार त्यांचे जे काय आपल्या केंद्राप्रमाणे पद्धती आहेत सणावार साजरे करण्याचे, त्या पद्धतीने सगळे आपण जर करत गेलो गोष्टी तर नक्कीच आपण स्वामीचे खरेच स्वामी भक्त हे गणले जाऊ. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळी आता आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, स्वामींचे तुम्ही भक्त आहात, स्वामींची सेवा करतात, सर्वप्रथम आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान हे असतंच, प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच बघा. जे स्वामींचे भक्त आहेत, मूर्ती असेल, फोटो असेल, काहीतरी असेल, पण स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असतं, देव्हाऱ्यामध्ये. आता आपल्या घरामध्ये ज्या वेळेस नवीन वस्तू येतो, कुठलीही असेल, कुठली छोटी मोठी कुठलीही नवीन वस्तू आपल्या घरामध्ये ज्यावेळेस येते किंवा आपण एखादी गोष्ट घेतो किंवा एखादी चांगली घटना आपल्या आयुष्यामध्ये घडते किंवा कोणाला काहीतरी शुभ गोष्टी काहीतरी आयुष्यामध्ये घडतात आपल्या, म्हणतात ना नोकरी लागणे, विवाह जमणे किंवा चांगले मार्क पडले किंवा असं झालं हे झालं, खूप चांगल्या चांगल्या आयुष्यात गोष्टी घडल्या, तर त्या सगळ्या गोष्टी किंवा कुठलीही गोष्ट आता घरामध्ये येणार आहे किंवा ही गोष्ट माझ्या बाबतीत घडली, एखादी वस्तू घरात जरी आणली किंवा खायचा आणि पेढा सुद्धा जरी आणला आपण, एखादा नवीन वस्तू घरामध्ये खाण्यासाठी जरी आणली, ती सर्वप्रथम जो भक्त स्वामींना आधी दाखवतो, स्वामींना सांगतो की माझ्या आयुष्यात स्वामी महाराज ही गोष्ट घडली, स्वामी महाराज मी आज घरामध्ये नवीन गोष्ट घेऊन आलो आहे, वस्तू घेऊन आलो आहे, ही जे ह्या सगळ्या गोष्टी जो स्वामींसमोर मांडतो सर्वप्रथम घरामध्ये आल्यावरती, आयुष्यामध्ये आनंद जो आहे, आपण दुःख तर स्वामींना सगळं सांगतो, पण आनंद पण जो स्वामींसोबत शेअर करतो, जो सांगतो सगळं सुख दुःख, तो खरा स्वामी भक्त. मी एवढं सांगू इच्छिते, कारण की ही मला सुद्धा सवय आहे. कारण की घरात कुठलीही गोष्ट असू दे, खाण्यापिण्यापासून जरी काही नवीन आयटम बाहेरून आणला आपण, एखादी वस्तू आणली खायला जरी, तरी आधी ती मी स्वामीच्या ताटात ठेवते, जर आपल्या नैवेद्याच्या ताटात ठेवते त्याआधी त्यांना दाखवते, त्यानंतरच म्हणजे आपण खातोय ना काहीतरी नवीन एखादी चेंज फॉर चेंज म्हणून खातो ना, मग ते स्वामींना सुद्धा ठेवायला हवीच, त्यानंतर मग आपण ती खायला पाहिजे. अशा गोष्टी जो करतो खरंच तर तो खरा स्वामी भक्त. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरी गेल्यावर बघा, तुम्ही कधी अनोळखी व्यक्ती असेल किंवा कोणी मैत्रमैत्रिणींच्या घरी तुम्ही जाता अचानकपणे, किंवा आपल्या नातेवाईकांच्या किंवा नातेवाईकांचे कोणी पण जे ओळखीचे आहेत त्यांच्या घरी अचानकपणे, किंवा आपल्या जे कलीग्ज आहेत अचानकपणे तोंड ओळख आहे पण अचानक त्यांच्या कधी योगायोगाने घरी जाणं झालं, आपला कधी माहिती नसतं की ते खरंच स्वामींची भक्ती करतात का माहिती नाही, पण योगायोगाने कधी कोणाच्या घरी जाणं झालं आणि घरी गेल्यावरती ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये स्वामींचा मोठा फोटो दिसतो किंवा स्वामींची मूर्ती देवघरात दिसते, त्यावेळेस आपण इतका आनंद होतो, अरे तुम्ही सुद्धा स्वामींची भक्ती करता का, तुम्ही सुद्धा स्वामींच्या मार्गात आहात, कधीपासून आहात, मी पण स्वामींची भक्ती करते. हा जो आनंद असतो म्हणजे एक आपला बंधू, एक म्हणजे आपला म्हणतात ना एक स्वामी भक्त, एक स्वामी बंधू भेटल्यासारखा जो आनंद होतो ना आपल्याला, की म्हणजे सांगता येत नाही. रस्त्याने चालताना सुद्धा कोणी व्यक्ती भेटली, बोलता बोलता कळालं की अरे ही पण स्वामी सेवा करते, म्हणजे जो आनंद असतो ना, मग झालं चालू होऊन जातं आपलं की मी पण ही सेवा करते, तुम्ही करता का, किंवा मला हा अनुभव आला आहे, ते त्यांचे अनुभव सांगतात. हा जो आनंद असतो ना द्विगुणित होऊन जातो. स्वामींचा साधा फोटो दिसते, तुम्ही हॉटेलला कुठे गेले जेवायला तर तिथे स्वामींचा दत्ताचा फोटो दिसते मोठा, अरे स्वामी महाराजांचा फोटो इथे पण आहे, म्हणजे एक आनंद, चेहऱ्यावर एक स्माईल, एक हास्य, एक सुख, एक आनंद दिसतो बघा. तर तो खरा स्वामी भक्त. म्हणजे वाटतं ना की आपली कोणतरी एक व्यक्ती भेटली आहे असं कुठेही गेल्यावरती ज्यावेळेस स्वामींचा फोटो दिसतो तर तो खरा स्वामी भक्त. मी खरं सांगते, कारण की खूप जण माझ्या घरामध्ये पण स्वामींचा मोठा फोटो आहे, हॉलमध्ये एंट्री केल्या केल्या फोटो दिसतो मोठा माझा, तर खूप जण असे अनोळखी कधी कधी माझ्या बिल्डिंगमध्ये येतात किंवा कुठलेही येतात, ज्यावेळेस घरी अचानकपणे आले त्यावेळेस त्यांना दार उघडले जेव्हा स्वामींचा फोटो दिसतो त्यावेळेस खूप जणांच्या तोंडून मी ही गोष्ट ऐकली, अरे तुम्ही स्वामींची सेवा करता का, स्वामींचा तुम्ही भक्त आहात का, मी पण स्वामींची सेवेकरी आहे. तो जो आनंद त्यांच्या ह्याच्यामध्ये असतो, मला स्वामींचं दर्शन घडलं आज, असे पण काही काही जण म्हणतात घरी आल्यावरती. तर खरं सांगते, तो खरा स्वामी भक्त यातूनच दिसतं. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच घरातून निघताना ज्यावेळेस आपण आता आपण स्वामींची सेवा करतोय, नित्य सेवा करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण ज्यावेळेस आपण घरातून बाहेर कामानिमित्त, मुलं घराच्या बाहेर शिक्षणासाठी जातात, शाळेत जातात, ट्युशनला बाहेर जातात, किंवा आपण बाहेर फिरायला चाललो आहे, काहीतरी म्हणजे दिवसभरासाठी बाहेर चाललो आहे, काहीतरी आणायला बाहेर चाललो आहे, त्यावेळेस जो स्वामींना मुजरा करून सांगतो की स्वामी महाराज मी म्हणजे घरातून निघताना स्वामींना मुजरा करणे, स्वामी महाराज मी आता या या कामानिमित्त बाहेर जातो आहे, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, मी गावी चाललो आहे, तुम्ही सुद्धा प्रवासामध्ये माझ्यासोबत चला, माझ्यासोबत राहा, हे जो सांगतो, त्यानंतर घरी परत आल्यावर सुद्धा सुचिरभूत होऊन जो स्वामींना मुजरा करतो, स्वामी महाराज तुमच्या कृपेने मी आज सुखरूप घरी आलो आहे, मुलं मुली सगळ्यांना ही सवय लावायची आणि ही जी गोष्ट ज्या घरामध्ये घडते तो खरा स्वामी भक्त. खरं सांगते, जाता येता म्हणजे स्वामींचं फक्त घरामध्ये मूर्ती ठेवणे, फोटो ठेवणे एवढ्यापुरतंच नाही, तर ती व्यक्ती आपल्या घरात आहे, साक्षात आहे. एक घरामध्ये म्हणतो ना आपण, ज्यावेळेस सगळ्या व्यक्ती असतात तेव्हा आपण असं अनुभवतो ना की ही व्यक्ती घरामध्ये आहे, आपले मिस्टर, आपली मुलं, आपले सासू सासरे आहेत, चालतं. तसंच स्वामींना सुद्धा अनुभवायचं की नाही स्वामी महाराज घरामध्ये आहे, ते सदैव घरात आहेत आणि त्यांना सांगूनच आपण घराच्या बाहेर पडायचं. आपण कसं घरामध्ये एखादी व्यक्ती आहे, मोठ्या माणसाला सांगतो की आम्ही जरा बाहेर जाऊन येतो बा म्हणून, किंवा घरी आल्यावर सांगतो की आम्ही आलो म्हणून, त्या पद्धतीने स्वामींना सुद्धा जो सांगतो जाता येता आणि आभार व्यक्त करतो घरी परत आल्यावर की आमचा प्रवास सुखरूप झाला स्वामी महाराज तुमच्या कृपेने, हे कृतज्ञ भाव जो व्यक्त करतो तो खरा स्वामी भक्त. त्यानंतरची गोष्ट म्हणजे कितीही संकट आली, कितीही संकट आली आयुष्यामध्ये तरीही निश्चित म्हणजे एकदमच पूर्णपणे जसं निशंक धैर्याने म्हणजे पूर्ण मनोबल त्याचं जे दृढ मनोबलाने जो उभा राहतो की कितीही संकट येऊ दे, कितीही संकट येऊ दे आयुष्यामध्ये, पण स्वामींची शक्ती, स्वामींचा हात माझ्या पाठीशी आहे आणि स्वामींचं जे वाक्य आहे की हम गया नहीं जिंदा है, त्या अशा या गोष्टींना धरून मनामध्ये जो सगळ्या संकटांना सामोरं जातो, समस्यांना सामोरं जातो, तो खरा स्वामी भक्त. म्हणजे कधीही कुठलं संकट समस्या येऊ दे आयुष्यामध्ये, पण मनामध्ये एक विचार येतो की नाही स्वामी महाराज आहेत आपल्या पाठीशी, आपण यातून तारून जाऊ, ही समस्या सुद्धा, हे संकट सुद्धा आपल्या आयुष्यातून निघून जाईल. ही जी गोष्ट मनामध्ये ज्यावेळेस सगळ्यांच्या मनात पहिल्यांदा येते ना, तर तो खरा स्वामी भक्त. त्यानंतर कोणी जर आपल्याला जाता येता कोणी कधी काही विचारतं बघा, एकदम एखादी व्यक्ती किंवा कुठल्याही ठिकाणी असं कुठल्याही कामाच्या कुठल्याही ठिकाणी किंवा नातेवाईक जर भेटले किंवा कोणी कलिग भेटलं तर एक गोष्ट सदैव सदैव विचारतात पहिल्यांदा, अरे वा काय चाललंय, काय चाललं आहे तुझं आजकाल, किंवा तुझं म्हणजे कसं आहेस तू, कसं चाललंय तुझं आयुष्यामध्ये, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे का, असं आपल्याला खूपदा प्रश्न विचारले जातात. त्यावेळेस आपण एकच म्हणजे जी व्यक्ती हे उत्तर देतं की नाही स्वामींच्या कृपेने माझे आयुष्य, माझा संसार, माझं सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे, नोकरी, अन्न पाणी सगळं काही चांगलं आहे स्वामींच्या कृपेने, जे हे उत्तर देतो तो खरा स्वामी भक्त.
म्हणजे ह्या गोष्टीमध्ये काय आला, अहंकार, मीपणा इथं कुठंच नाही आला, सगळं काही स्वामींच्या साक्षीनेच चाललेलं आहे, हे या गोष्टींमधून दिसून येतं. तो खरा स्वामी भक्त. त्यानंतर ज्या वेळेस आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो त्यावेळेस आपण स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा आपल्या घरातल्या अधिष्ठानासमोर ज्यावेळेस बसून बोलतो, म्हणजे आपण काय करतो, पहिल्यांदा आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत, समस्या आहेत, संकट आहेत, त्या सगळ्या स्वामींसमोर मांडून ठेवतो की यातून मला बाहेर पाडा, तुम्ही बाहेर समस्या दूर करा किंवा हे संकट दूर करा, माझ्या आयुष्यामध्ये हे होऊ द्या, ते होऊ द्या, हे मिळू द्या, ते मिळू द्या. सुरुवातीला आपली भली मोठी लिस्ट असते स्वामींसमोर आपण ज्यावेळेस मठामध्ये केंद्रात जातो. पण ज्या वेळेस आपलं म्हणजे पूर्णपणे थोडासा काळ गेला, थोडासा काळ आपण म्हणजे स्वामींची सेवा केली, स्वामींच्या मार्गामध्ये थोडे वर्षानुवर्ष आपण राहिलो, त्यानंतर ज्या वेळेस असा एक काळ येतो की ज्या वेळेस आपण सगळ्या सांसारिक अडचणी आपल्या सुटलेल्या असतात आणि आपण फक्त आणि फक्त स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये फक्त नतमस्तक व्हायला आणि स्वामींना फक्त आभार व्यक्त करायला, कृतज्ञता भाव व्यक्त करायला ज्यावेळेस जातो, मस्तक टेकवतो घरामध्ये, मठामध्ये, कुठेही, तो खरा स्वामी भक्त. म्हणजे या वाक्यातून तुम्हाला कळालं असेल की आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गात येतो त्यावेळेस भरपूर समस्या आपल्या आयुष्यामध्ये असतात आणि हळूहळू आपल्या सेवेने, आपल्या पारायणाने, सगळ्या गोष्टींनी, उपाय तोडग्यांनी त्या सगळ्या समस्या स्वामी महाराज दूर करतात, आपल्या प्रारब्धाचे भोग कमी करतात, म्हणजे भोगून कमी करतात, दुःख कमी करतात. आणि एक अशी वेळ आपल्या आयुष्यामध्ये येते की आपण ज्यावेळेस मठामध्ये, केंद्रात जातो त्यावेळेस आपल्याकडे मागण्यासाठी काहीच नसतं, स्वामींकडे कुठल्या समस्या, अडचणी काहीच नसतात आणि फक्त नतमस्तक होण्यासाठी आणि आभार व्यक्त करण्यासाठी फक्त आपण स्वामींपुढे डोकं टेकवत असतो, नतमस्तक होत असतो. त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजेच काय, जो ही व्यक्ती विसरत नाही आयुष्यामध्ये की स्वामींचं जे वाक्य आहे की हम गया नहीं जिंदा है, ह्या गोष्टीला जो धरून चालतो आयुष्यामध्ये की नाही काही झालं तरी माझे स्वामी महाराज आहेत माझ्या पाठीशी, ही जी आणि ज्यांना ह्याच्यातून अनुभव आलेले आहेत, प्रचिती आलेली आहेत, ती व्यक्ती कधीच कुठल्या वाईट मार्गाला जात नाही, कुठलं वाईट कर्म करत नाही, वाईट कृत्य करत नाही आयुष्यामध्ये. ह्याचं सुद्धा म्हणजे ह्याची जाणीव ठेवून जो व्यक्ती वागतो, आचरण करतो, तो खरा स्वामी भक्त. त्यानंतरची गोष्ट म्हणजे जाता येता ज्यावेळेस आपण स्वामींना आर्त हाक मारतो, आर्ततेने हाक मारतो, म्हणजे आयुष्यामध्ये सुख आलं, दुःख आलं, ज्यावेळेस आपण संकट आली त्यावेळेस एकदम आर्ततेने स्वामींना हाक मारून ज्यावेळेस आपण आपल्या अंतःकरणातील जे काही जे भाव आहेत, जे काही विचार आहेत, जे काही आपले समस्या ज्यावेळेस स्वामींसमोर मांडतो आणि त्यावेळेस स्वामी महाराजांची जी काही प्रचिती आपल्याला होते आणि ती भाव आपले ज्यावेळेस स्वामींपर्यंत पोहोचतात आणि त्यातून जो अनुभव येतो तो खरा स्वामी भक्त. मी खरंच सांगते, ज्यावेळेस आपल्याला संकट त्रास येतात त्यावेळेस माणूस काय करतो एखाद्या वेळेस, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला मी जे सांगितल्या त्या सगळ्या स्वामी भक्ताच्या, खऱ्या स्वामी भक्ताच्या आहेत लक्ष म्हणजे गुण आहेत ही सगळी गोष्ट. आणि ह्या सगळे गुण जर तुमच्यात असतील तरच तुम्ही खरे स्वामींचे भक्त आहात. मी खरं सांगेन. त्यासोबत जोडीला स्वामींची अखंडपणे निस्सीमपणे स्वामींची नित्य सेवा, आपली पंचमाहिती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वर्षाला प्रत्येक वर्षी कुळाचार असेल, परमपूज्य gurumauli ंच्या शब्दांचा मान आणि त्यांच्या आज्ञांचं पालन असेल, केंद्रामधल्या मार्गदर्शनाप्रमाणे सणवारांचं आपलं पालन असेल, ज्या काही तुम्हाला सेवा मिळतात तुमच्या समस्यांवर केंद्रामधून तुम्ही प्रश्नोत्तर केल्यावर त्या सेवा सुद्धा मनोभावे श्रद्धेने करा. अनुभव येतात, खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. कॅन्सर सारखे रोग, कॅन्सरच्या गाठीसारखे रोग अक्षरशः बरे झाले आहेत लोकांचे. खूप लोकांना अनुभव येत आहेत. अक्षरशः जगभरामध्ये आता कुठे कुठे स्वामींचे केंद्र स्थापित झालेले आहेत. नेपाळसारख्या ठिकाणी सुद्धा जिथे आपली लँग्वेज नाही आहे पण आपल्या मराठी लँग्वेजमध्ये तिथे आरती होते त्या केंद्रामध्ये स्थापन होऊन. म्हणजे विचार करा, विदेशामध्ये सुद्धा स्वामींचे आता केंद्र स्थापित झाले आहे. तिथे सुद्धा बाल संस्कार वर्गांचेच तिथे वर्ग होतात दर रविवारी. म्हणजे विचार करा, आपला हा स्वामी मार्ग, स्वामी समर्थांचा जो मार्ग आहे, सेवेचा मार्ग, तो कुठपर्यंत पसरत चाललेला आहे. आणि आता तुम्ही जर बघितलं, तुम्ही बाहेर फक्त गाडीवर निघा, कुठेतरी फिरण्यासाठी जरी निघा 5 मिनिटं, भरपूर अशा गाड्या दिसतात की स्वामींचा फोटो लावला असतो बॅक साईडला किंवा स्वामींची मूर्ती गाडीमध्ये असते. खूप ठिकाणी अशा 5-6 गाड्या तर तुम्हाला सहज नजरेला पडतील. म्हणजे विचार करा किती स्वामींचे भक्त आजकाल झालेले आहेत. स्वामींची अनुभूती प्रचिती लोकांना येत आहेत. म्हणून हे गुण अंगीकारा जे मी तुम्हाला सांगितले आहेत आणि त्या गुणांना धरूनच आयुष्य जगा. बघा, कधीच कुठलीच गोष्ट तुम्हाला स्वामींकडे मागायची किंवा काहीच करायची गरज पडणार नाही. आणि त्या स्वामींच्या प्रत्येक इच्छेमध्ये इच्छा धरून राहा. कधी एखादी गोष्ट स्वामी महाराज पूर्ण नाही करतील, थोडंसं मनाविरुद्ध काहीतरी गोष्टी होतील, पण त्यामागे सुद्धा स्वामींचा काहीतरी चांगलाच हेतू असतो, चांगलीच गोष्ट असते. कारण की आपण फक्त शॉर्ट टाइमसाठी विचार करतो की आत्ताच्या आत्ता मला ही गोष्ट पाहिजे, आपण फक्त आत्ताच्या पुरता त्याचा विचार करतो, पण स्वामी महाराज लॉंग टाइमचा विचार करतात. म्हणजे सगळ्या गोष्टींचा विचार करून म्हणजे पुढे जाऊन भविष्य काळात आपल्या भक्ताला त्या गोष्टी काही त्रास होणार नाही ना, जर मी हिची इच्छा जर ही पूर्ण केली त्याचाच पुढे भविष्य काळात त्याला काही त्रास होणार नाही ना, याचा विचार करूनच स्वामी महाराज आपल्याला ती गोष्ट देत असतात. त्याच्यामुळे स्वामींच्या मार्गात राहा, स्वामींची सेवा करा, स्वामींच्या इच्छेत इच्छे धरून राहा. बस एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.